आणि यानंतर पावसासंदर्भातल्या बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात. बुलढाण्याच्या सिंदखेड राजामध्ये तालुक्यातील राहेरीमध्ये शेतकऱ्याचा आक्रोश. ढगफुटी सदृश पावसानं तूर, सोयाबीन, कापूस यासह प्रमुख खरीप पिकं पाण्याखाली, त्यामुळे शेतातच शेतकऱ्याचा अश्रूंचा बांध फुटला. शेतकऱ्याचा आक्रोश करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. गोदावरी नदीचं पाणी नाशिकच्या भांडी बाजार, सराफ बाजारात शिरल्यानं व्यावसायिकांचं मोठं नुकसान. दुकानात 2.5 फूट पाणी साचल्यानं तांबे, पितळेची भांडी, देवतांच्या मूर्तीही पाण्यात, दुकानांमध्ये गाळ आणि चिखल जमा. नाशिकच्या रामकुंड परिसरातील रस्त्यावर अद्यापही गुडघाभर पाणी, तर हॉटेल आणि मंदिरात देखील अद्याप गुडघाभर पाणी. नाशिकमध्ये गोदावरी नदीला आलेला पूर बघण्यासाठी बघ्यांची गर्दी, मात्र वाहतूक कोंडीमुळे अडकले जिल्हाधिकारी. पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आलेल्या जिल्हाधिकाऱ्यांना वाहतूक कोंडीचा फटका. बीडच्या परळीतील पोहनेर गावाला गोदावरीच्या पाण्याचा वेढा. सिरसाळा आणि पाथरी गावाला जाणारे रस्ते बंद, तर खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं कालच 100 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील आपे गावामध्ये मुसळधार पाऊस, अनेक घरांसह भक्त निवासही पाण्यात, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मराठवाड्यातला पाऊस जरी ओसरला असला तरी पूरपरिस्थिती कायम. 2006 नंतर प्रथमच जवळपास 3 लाख क्युसेकनं जायकवाडी धरणातून विसर्ग. त्यामुळे मराठवाड्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या नद्या अजूनही दुथडी भरून वाहत आहेत, त्यामुळे पूरपरिस्थिती कायम. नागपूरच्या सावनेर तालुक्यातील तिष्ठी गावातील शेतकऱ्याचं दोडकी आणि इडलिंबूचं पीक जमीनदोस्त. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतला नुकसानीचा आढावा. पंचनामा प्रक्रियेसाठी ठराविक मुदतीचं बंधन नसावं, शरद पवारांचं अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर सरकारला आवाहन. या परिस्थितीमध्ये कशाप्रकारे मदत करावी याबाबतचं शरद पवारांकडून सरकारला सल्ले. Wadettiwar आंचं राज्यपालांना पत्र. राज्यातील अतिवृष्टी, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, त्यांना मिळणारी नुकसान भरपाई या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी केली आहे. आणि एक मोठी बातमी अहिल्यानगर शहरामधून येते. अहिल्यानगरमध्ये संतप्त मुस्लिम समाज हा सध्या रस्त्यावरती उतरलेला आहे. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन हे सुरू आहे. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप हा सध्या या बांधवांकडून करण्यात येतोय. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालाय आणि एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नगर शहरामध्ये सध्या तणावपूर्ण अशी शांतता आहे.
तर अहिल्यानगर शहरामधली ही घटना आहे. अहिल्यानगरमध्ये संतप्त मुस्लिम समाज हा रस्त्यावरती उतरलेला होता आणि त्यांनी हे आंदोलन केलेलं होतं. आणि यानंतर पुन्हा एकदा बातम्यांचा वेगवान आढावा सुरू ठेवूयात. शेतकऱ्यांना मदत करायची नसेल तर पर्यटन दौरे कशाला करता, ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या सुषमा अंधारेंचा महायुतीच्या नेत्यांना सवाल. पाहणीनंतर अद्यापही पूरग्रस्तांपर्यंत मदत न पोहोचल्यानं अंधारेंचा हल्लाबोल. अभिनेता Sonu sood सोलापुरातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरसावला. याआधी पंजाबच्या पूरग्रस्त भागातील नागरिकांसाठी Sonu sood फील्डवरती उतरलेला होता. त्याप्रमाणे Sonu sood आता महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी मदतीसाठी धावून आलाय. जायकवाडी धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं जालना जिल्ह्यातील 38 गावांना पुराचा धोका. 18,000 नागरिकांचं प्रशासनाकडून स्थलांतर, तर 8,000 नागरिकांची विविध शाळा महाविद्यालयांमध्ये त्याचबरोबर मंदिरांमध्ये राहण्याची व्यवस्था. जायकवाडीतील विसर्गामुळे जालना जिल्ह्यातील सुमारे 10,000 लोकांना विविध गावांमधून सुरक्षित स्थळी हलवलं. यातील 6,870 नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि विविध समाज मंदिरामध्ये ठेवण्यात आलंय. परतूर, अंबड, घनसावंगी इथल्या नागरिक यांचा हा समावेश आहे. सर्व योजना बंद करा आणि केवळ शेतकऱ्यांना मदत करा, रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांची मागणी. एकरी 50,000 रुपये द्या अशी जानकर यांची सरकारकडे मागणी. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमधील कहारवाडा परिसरातली घरं जायकवाडीच्या पाण्यानं पूर्णपणे पाण्याखाली. Nath मंदिरही पाण्याखाली, त्यामुळे मंदिरात जाण्यास मज्जाव, दर्शनही बंद. जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदाकाठची गावं अक्षरशः पाण्यामध्ये बुडाली आहेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त. जालन्यातल्या अंबड तालुक्यातल्या अनेकांच्या घरांमध्ये पाणी, वृद्धांसह नागरिकांचं मोठ्या प्रमाणात हाल. पैठणमधील संत एकनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये पुराचं पाणी शिरलं, त्यामुळे काल रात्रीपासूनच आज सकाळपर्यंत समाधी मंदिर बंद होतं. आज पाणी ओसरण्यास सुरुवात झाल्यानं मंदिर पुन्हा एकदा खुलं झालंय. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर वैजापूर तालुक्याला पावसानं झोडपलं. 4 दिवसांमध्ये 2 वेळा पाऊस. शिवना नदीला आलेल्या पुराचं पाणी हे दाक्षायणी देवीच्या मंदिरामध्ये शिरलंय, त्याचीच ही ड्रोन दृश्य. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात मोठं नुकसान. मराठवाड्यातल्या गेल्या 2 दिवसांमध्ये 6 जणांचा मृत्यू, तर 2 दिवसांमध्ये 213 जनावरांचाही मृत्यू.
बीडच्या आष्टी तालुक्यातील सीना आणि मेहकरी नदीला पूर, त्यामुळे नदीकाठच्या हिंगणी गावामध्ये काही शेतकरी आणि स्थानिक नागरिक अडकलेले होते. एनडीआरएफ कडून अडकलेल्या नागरिकांचं रेस्क्यू. पूरपरिस्थिती पाहता प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सोलापूरच्या माढामधील वाकावचे सरपंच ऋतुराज सावंत यांनी स्वतः पुराच्या पाण्यामधून 50 जणांना बाहेर काढलं. सीना नदीला तिसऱ्यांदा पूर आल्यामुळे अनेक लोकांचं स्थलांतर. पुरामुळे उंदरगाव वाकाव रोडवर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलं. अहिल्यानगरच्या कोपरगावमधील वारी गावामध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या 6 जणांची सुटका. तब्बल 12 तासांच्या अविरत प्रयत्नांनंतर टेके कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात यश. पुराच्या तीव्र प्रवाहामुळे मदत कार्यामध्ये अडचणी. सीनेच्या महापुरामुळे मशिदीमध्ये अडकलेल्या सिकंदर सय्यद या अपंग वृद्ध व्यक्तीस सुरेश शिंदे यांनी जीवदान देत माणुसकीचा झरा अजूनही जिवंत असल्याचं दाखवून दिलं. मशिदीच्या चारी बाजूंनी पुराच्या पाण्याचा वेढा पडलेला असताना सुरेश शिंदे यांनी स्वतःच्या जीवाचा विचार न करता सय्यद यांचे प्राण वाचवले. सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर पाणीच पाणी, त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे बंद. पुणे सोलापूरहून विजयपूरच्या दिशेनं जाणारी आणि परतणारी वाहतूक ही हत्तूर गावाजवळ पूर्णपणे बंद आहे. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे बीडच्या गेवराई तालुक्यातील गोदावरी नदीकाठची मंदिरं ही पूर्णपणे पाण्याखाली. राक्षस भवन येथील Shani mandir, Panchaleshwar mandir ही पाण्याखाली. 45 गावांना पुराचा धोका, लोकांचं स्थलांतर. उत्तर महाराष्ट्रालाही पावसानं झोडपलं. गंगापूर धरणातून 11,000 क्युसेकनं विसर्ग. दुतोंड्या मारुती पूर्ण पाण्याखाली. गोदाकाठातील मंदिरही पाण्याखाली. दुकानांमध्ये पाणी शिरलं तर गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. संभाजीनगरमध्ये जनावरं रस्त्याखाली. संभाजीनगरमध्ये जनावरं रस्त्यावर. जायकवाडी धरणातील विसर्गामुळे गोदावरी नदीला पूर. महापुरामुळे नदीकाठच्या गावांना जबरदस्त फटका, तर अनेक कुटुंब बेघर झाल्यानं संसार रस्त्यावरती मांडला. अहिल्यानगरमधील मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर. सोलापुरातील माढा, करमाळा, मोहोळमधील अनेक गावांमध्ये पाणी शिरलंय. जायकवाडी धरणातून विसर्ग अधिक प्रमाणात सुरू असल्यामुळे गोदावरी नदीकाठच्या गावांनी कालपासूनच स्थलांतराला सुरुवात केली आहे. तालुक्यामध्ये 44 गावांना पुराचा धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे ग्रामस्थांनी स्वतःच खबरदारी घेत गावाबाहेर स्थलांतर केलंय. बीडच्या गेवराईमध्ये गोदावरी नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात. गावातील बहुतांश नागरिकांचे गावाबाहेर स्थलांतर, तर सावळेश्वर गावामधून नागरिकांना बाहेर काढण्यास गेलेले ट्रॅक्टर हे पाण्यात अडकले.
अकोल्याच्या पातूर तालुक्यातील निर्गुणा नदीच्या प्रवाहात शेतकऱ्याची बैलगाडी वाहून गेले. सुदैवानं या घटनेमध्ये शेतकरी आणि एक बैल थोडक्यात बचावला, मात्र दुसऱ्या बैलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नांदेडच्या Shani mandir परिसरामध्ये पूर परिस्थिती जैसे थे. कालही नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. आज जायकवाडीचं पाण्याने पूरपरिस्थिती वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. गोंदिया जिल्ह्यातील खळबंदा जलाशयाचा सेसगाव परसवाडा अर्जुनीला जाणारा कालवा फुटला, त्यामुळे धान पिकांचं मोठं नुकसान. या जलाशयामधून जवळपास 50 ते 60 गावांना खरीप आणि रब्बी हंगामामध्ये सिंचनाची सोय होते. नंदुरबारमध्ये तापी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. सातपुड्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसानंतर तापी नदीच्या उपनद्यांना पूर. प्रकाशा बॅरेजचे 12 दरवाजे पूर्ण क्षमतेने उघडलेत. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सीना नदीला 4 दिवसात पुन्हा आलेल्या पुरामुळे पुन्हा 11 गावांना पाण्याचा वेढा. करमाळा जामखेड रस्त्यावरील आळजापूर आणि जवळा यांच्यामधील सीना नदीच्या पुलाची जवळा गावाजवळील बाजू ही वाहून गेली, त्यामुळे करमाळ्याहून जामखेडला जाणारी वाहतूक बंद आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील वर्णामध्ये पुरानं 10 एकर सोयाबीनचा अक्षरशः चिखल. सोयाबीनमध्ये गुडघा एवढा चिखल झाल्यानं शेतकरी हवालदिल. सरकारनं भरीव मदत करावी अशी शेतकऱ्याची मागणी. हिंगोलीतील पुरामुळे शेतीचं नुकसान. काढणीला आलेल्या सोयाबीनला मोड फुटायला सुरुवात. सरकारनं आर्थिक मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पपई उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. धाराशिवच्या वाकडीतील कोल्हे कुटुंबियांचं आतापर्यंत 5 ते 7 लाख रुपयांचं नुकसान झालंय. पपईची पानं ही पिवळी पडण्यास सुरुवात, तर साचलेल्या पाण्यामध्ये खोडं कुजण्यासही सुरुवात. सोलापुरातील चिमुकल्याचा पूरग्रस्तांना मदतीचा हात. जिल्हाधिकाऱ्यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर ध्रुव लोकरे या चिमुकल्या मुलानं आपली पिगी बँक ही मदत म्हणून दिली आहे. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. पाहत रहा ABP माझा.